जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील सुमारे 1200 शिक्षक गिरवत आहेत मूल्यवर्धनाचे धडे, नवीन शैक्षणिक धोरणाची उत्साही सुरुवात. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे व शांतिलाल मुथ्था फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मूल्यवर्धन कार्यक्रम राज्यभर हाती घेण्यात आला आहे. यामध्ये तालुक्यातील सर्वच माध्यमातील 1200हून अधिक शिक्षक सहभागी होत मूल्यवर्धनाचे धडे गिरवत आहेत. यामध्ये शिक्षक, विद्यार्थी, पालक यांच्याकरिता अत्यंत उपयुक्त असा सामाजिक उपक्रम शासनाने हाती घेतला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये मूल्यशिक्षणाचा अंतर्भाव करण्यात आला आहे. याची फलनिष्पत्ती व्हावी हा दृष्टिकोन ठेवून न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक जबाबदारी, वैज्ञानिक दृष्टिकोन, करुणा, सेवाभाव, राष्ट्रभक्ती, श्रमप्रतिष्ठा या मूल्यांवर आधारित प्रशिक्षण दिले जात आहे. यामधून विद्यार्थ्यांना स्व-जाणीव, वैयक्तिक जबाबदारया, नातेसंबंध, सामाजिक जबाबदा-या आदी जीवनोपयोगी मूल्ये रुजवली जाणार आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये मूल्यांची रुजवणूक करण्यासाठी बोलीभाषा, विविध उपक्रम, खेळ, कृती, कृतीयुक्त गीते, गाणी, गप्पा, गोष्टी, बोधकथा यांचा समावेश प्रशिक्षणात करण्यात आला आहे. भावेश बागुल, आनंदा बागुल, भारती सोनवणे, रतन पाडवी या शिक्षकांनी मनोरंजनात्मक कृतीयुक्त गीते सादर करीत कृतीयुक्त सहभाग घेतला. प्रशिक्षण ठाणगाव, पळसंद, सुरगाणा, बोरगाव या केंद्रांवर विस्तार अधिकारी धनंजय कोळी, डॉक्टर नेहा शिरोरे, लक्ष्मण बागुल, महेश नेहे, कुंताबाई भवर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण सुरू आहे. समन्वयक सुधाकर पवार, केंद्र समन्वयक गोवर्धन भोये, फिरोज शेख, उखाराम भोये, सुलभक खुशाल राऊत, शिवाजी राऊत, रामदास इंफाळ, कैलास पवार, भवान वाघमारे, अनिल ठाकरे आदी मार्गदर्शन करीत आहेत. यावेळी गटशिक्षणाधिकारी अल्पा देशमुख यांनी सांगितले की, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार भारतीय राज्यघटनेत न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यांची जोपासना करीत समृद्ध समाज साकार करण्यासाठी राज्य शैक्षणिक आराखड्यामध्ये अंतर्भूत मूल्यशिक्षणाचा समावेश करण्यात आला आहे. सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये या उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. या प्रशिक्षणात सर्व माध्यमातील तालुक्यातील 1200हून अधिक शिक्षकांना धडे दिले जाणार आहेत. या उपक्रमांद्वारे मूल्यशिक्षणाचा अत्यंत सकारात्मक अध्याय शाळांमध्ये सुरू होणार आहे. या प्रशिक्षणातून शिक्षक, अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली उद्याचे सक्षम, सामाजिक जबाबदारी पेलणारे विद्यार्थी, भावी नागरिक घडण्यास मदत होणार आहे. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माईकचा आवाज खराब होतोय. शाळात चाललो रे, डोकात टोपी घाली रे, पोरसो शाळात चाललो रे. शाळात जासू इंग्रजी शिकसू, शाळात जासू इंग्रजी शिकसू, बापले फादर मनसू रे, पोरसो शाळात जासू रे, बापले फादर मनसू रे, पोरसो शाळात जासू रे, डोकात टोपी घाली रे, पोरसो भूगोल शिकसू, भारतनी लोकसंख्या मोसू रे, पोरसो शाळात चाललो रे, भारतनी लोकसंख्या मोसू रे, पोरसो शाळात रे. Thank you.
Hello to you. Hello to you. Hello to you. Look at the sky. Look at the sky. And look at the ground. Look at the ground. Fly up, little bird. Fly up, little bird. Goodbye, goodbye. Goodbye, goodbye. Goodbye, goodbye. Thank you.
पडून चांगला सुटावा सोसाट्याचा वारा, दारे खिडक्या मोडून, छप्पर जावे उडून, कमऱ्या एवढ्या पाण्यामध्ये शाळा जावे बुडून,
एवढ्या पाण्यामध्ये शाळा जावे बुडून.
तुला म्हणून सांगतो,
तुला म्हणून सांगतोय,
बोलू नको कोठे,
बोलू नको कोठे,
शाळेसाठी आईचा मी रोज मार खातो,
शाळेसाठी आईचा मी रोज मार खातो.
धन्यवाद.
बैठे दो गुजराती, रेल में केम छे छू छे होय रे, रेल में केम छे छू छे होय रे, केम छे छू छे होय रे, रेल में छनन न छनन न होय रे, रेल में छनन न छनन न होय रे, रेल में बैठे दो पंजाबी,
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 रेल में बल्ले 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 होय रे,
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 रेल में छनन न छनन न होय रे.
रेल में छनन छनन होय रे.
रेल में छनन छनन होय रे.
रेल में छनन छनन होय रे.
रेल में बैठे दो मद्रासी.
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 रेल में सांबर वडा इडली डोसा होय रे. रेल में सांबर वडा
इडली डोसा होय रे.
रेल छनन होय रे.
रेल में छनन छनन होय रे.
रेल में बैठे दो मराठी.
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 रेल में विठ्ठला पांडुरंगा होय रे. रेल में विठ्ठला पांडुरंगा होय रे. रेल में छनन छनन होय रे. रेल में छनन छनन होय रे. रेल में बैठे दो मुस्लिम भाई.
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 रेल में माशाअल्लाह सुभान अल्लाह होय रे. रेल में माशाअल्लाह सुभान अल्लाह होय रे. रेल में छनन छनन होय रे. रेल में छनन छनन होय रे. रेल में छनन छनन होय रे. Thank you, धन्यवाद.